नमस्कार मंडळी, आज आपल्यासाठी एक महत्वाची आणि एक सुवर्ण संधी घेऊन आलो आहोत, खास करून त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी जे नुकतीच 12वी पास झाले आहेत किंवा सरकारी नोकरी मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण सध्या एक अशी भरती सुरू झाली आहे जी तुम्हाला उत्तम पगार, स्थिरता आणि केंद्रस्तरीय फायदे देणारी नोकरी मिळवून देऊ शकते. होय, या भरतीमधून तुम्हाला एक अशी पोस्ट मिळू शकते जिथे तुम्हाला 12वी फक्त उत्तीर्ण असणं पुरेसं आहे आणि त्यामुळे कोणत्याही शाखेतील विद्यार्थ्यांसाठी ही जबरदस्त संधी आहे. आणि विशेष बाब म्हणजे या जागांची संख्या हजारोंमध्ये आहे. ही भरती नेमकी काय आहे आणि ती कशाबद्दल आहे आणि अर्ज नेमका कसा करायचा, चला सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर या भरतीचा उद्देश आहे की हजारो रिक्त पदे भरून काढणे आणि यामध्ये तीन मुख्य पदांचा समावेश आहे. data entryoperator म्हणजे CEO, data entry operator grade A, कनिष्ठ विभाग लिपिक LDC, कनिष्ठ सचिवालय सहाय्यक. या तिन्ही पदांसाठी मिळून एकूण 3131 रिक्त जागा जाहीर झाल्या आहेत आणि या पदांसाठी 12वी उत्तीर्ण उमेदवारांना अर्ज देखील करता येतो. आता शैक्षणिक पात्रता नेमकी काय आहे? पद क्रमांक 1 data entryoperator किंवा ग्रेड ए साठी 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, पण त्यामध्ये गणित हा विषय असणे अनिवार्य आहे. पद क्रमांक 2 कनिष्ठ लिपिक किंवा सचिवालय सहाय्यक साठी फक्त 12वी उत्तीर्ण असणे पुरेसे आहे, त्यामध्ये कोणतीही शाखा चालते. म्हणजेच तुम्ही आर्ट्स, कॉमर्स किंवा सायन्स मधून 12वी पास असाल तर तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. या भरतीसाठी वयोमर्यादा आहे 18 ते 27 वर्ष. उमेदवाराचे वय 1 जानेवारी 2026 रोजी मर्यादित असणे आवश्यक आहे. म्हणजेच उमेदवाराचा जन्म 2 जानेवारी 1999 ते 1 जानेवारी 2008च्या दरम्यानचा असावा. तसेच आरक्षित प्रवर्गासाठी वयात सूट दिली आहे. SC ST साठी 5 वर्षांची सूट, OBC साठी 3 वर्षांची सूट, तर महिला, दिव्यांग आणि माजी सैनिकांसाठी देखील नियमानुसार सवलती लागू आहेत. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जाणार आहे. तुम्हाला अधिकृत वेबसाईटवरती जाऊन रजिस्ट्रेशन करावे लागेल आणि त्यानंतर संबंधित भरतीसाठी अर्ज करावा लागेल. आणि ही वेबसाईट आहे ssc.government.in. अर्ज करताना तुमच्याकडे खालील गोष्टी असायला हव्यात: तुमचा फोटो आणि सही, 12वीचे मार्कशीट, आधार कार्ड किंवा ओळखपत्र, कास्ट सर्टिफिकेट आणि इतर आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून ठेवा. अर्ज शुल्क नेमके किती आहे? सामान्य आणि OBC प्रवर्गासाठी अर्ज शुल्क 100 रुपये आहे, पण SC, ST, PWD, महिला आणि एक्स सर्व्हिसमन उमेदवारांसाठी कोणतेही शुल्क नाही. फी तुम्ही ऑनलाईन पेमेंटच्या माध्यमातून करू शकता, UPI, debit card, credit card किंवा नेटवर्क बँकिंग. ही परीक्षा नेमकी कशी असेल तर या भरतीची परीक्षा 3 टप्प्यांमध्ये होणार आहे. टियर 1 म्हणजे CBT, tier 2 म्हणजे स्किल टेस्ट जी डिस्क्रिप्टिव्ह असणार आहे आणि टायपिंग टेस्ट. टियर 1 ही परीक्षा संगणकावरती आधारित CBT taste असणार आहे आणि यामध्ये 4 विभाग असतील: general intelligence, English language, cumulative aptitude आणि जनरल अवेअरनेस. एकूण 100 प्रश्न, 200 गुण आणि प्रत्येक गुणाच्या उत्तराला 0.50 गुण वजा होतील. ही परीक्षा 8 ते 18 सप्टेंबर 2025च्या दरम्यान होईल. टियर 2 परीक्षा ही फेब्रुवारी किंवा मार्च 2026 मध्ये होण्याची शक्यता आहे.
टियर 2 मध्ये अधिक सखोल लेखन, विश्लेषण आणि स्किल टेस्ट घेण्यात येते. DEO साठी डेटा एंट्री टेस्ट तर LDC आणि JSA साठी टायपिंग टेस्ट अनिवार्य आहे. ही संपूर्ण भरती केंद्र सरकारच्या विविध मंत्रालयांमध्ये, खात्यांमध्ये आणि कार्यालयांमध्ये केली जाते. तुम्हाला नेमकी कुठे नियुक्ती मिळेल हे निवड प्रक्रियेनंतरच ठरवलं जातं. ही सरकारी नोकरी असल्यामुळे स्थिर पगार, DA, HRA आणि इतर केंद्र शासनाचे फायदे देखील लागू होतात. या महत्वाच्या तारखा नक्की लक्षात ठेवा. अर्ज करण्याची अंतिम तारीख 18 जुलै 2025. टियर 1 परीक्षा 8 ते 18 सप्टेंबर 2025. टियर 2 परीक्षा फेब्रुवारी किंवा मार्च 2026. जर तुम्ही 12वी पास असाल आणि सरकारी नोकरीची वाट पाहत असाल तर ही संधी सोडू नका. सुट्टीसह, भत्त्यांसह केंद्र शासनाची सेवा आणि सन्मानित पोस्ट मिळवण्याची ही संधी चांगली आहे. तर वेळेत अर्ज करा आणि तयारी सुरू करा. आणि माहिती देणार हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारची माहिती पाहण्यासाठी आपला स्पीडी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.